CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मृत्यूपत्र फेरफार जाणीवपूर्वक रद्द, भ्रष्टाचार करणारे मंडळ अधिकारी यांच्या विरोधात दीले भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटनेने निवेदन हिंगणा तहसीलदारांना. नायब तहसीलदार यांचं प्रकरण दडपण्याचा प्रयत्न, कार्यवाही कधी, किती लागतील? मृत्यूपत्र फेरफार हा हस्तांतर कायद्याअंतर्गत येत नाही. खातेदार शेतकरी दुय्यम निबंधक कार्यालयात स्वच्छने कार्यालयात हजर झाला असतो. दिनांक 16 जानेवारी 2025 ला फेरफार करण्याकरिता तलाठी मॅडमकडे तलाठी साजा क्रमांक 54 यांना उमरीवाग येथे दस्तऐवज देण्यात आले. प्रवीण झिले, मंडळ अधिकारी हिंगणा यांनी तात्काळ त्यांचा फेरफार नामंजूर करण्यात आला आणि त्यांनी त्या अहवालात विविध कारणे नोंदवून दिले. मृत्यूपत्र फेरफार हस्तांतरण कायद्याअंतर्गत येत नाही. सर्वे क्रमांक त्यांच्या फेरफार तडकाफडकी जबरीनं संबंधित अधिकाऱ्यांच्या कसल्याही पद्धतीचा वचक राहिलेला नाही. तहसीलदार हिंगणा यांनी तातडीने फेरफार चुकीच्या पद्धतीने नामंजूर करणारे श्री प्रवीण झिले यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी. हिंगणा तहसीलदार श्री सचिन कुमावत, एसडीओ मॅडम नागपूर ग्रामीण यांचं वचक राहिलेले नाही. नायब तहसीलदार तहसील कार्यालय हिंगणा येथील सुजाता गावंडे यांनी बयानाकरिता सागर पडोळे यांना दिनांक 7 जुलै 2025 रोजी पत्र दिले, परंतु बयानाची तारीख 10 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयात येथे सुनावणीकरिता हजर राहावे असं पत्र सागर पडोळे यांना सुचवण्याकरिता बोलवण्यात आले. परंतु नायब तहसीलदार हिंगणा सुजाता गावंडे यांनी त्यांचं बयान नोंदवले, तसेच सागर पडोळे यांनी आपले लेखी बयान ते सुद्धा दिले. नायब तहसीलदार हिंगणा सुजाता गावंडे यांनी चौकशी अहवाला कसल्याही प्रकारचे बयान नोंदवले नाही. सुजाता गावंडे नायब तहसीलदार मंडळ अधिकारी प्रवीण झिले यांना वाचवण्याचा प्रयत्न करीत असतात. नायब तहसीलदार या चौकशी अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती तहसीलदार साहेब तसेच एसडीओ यांनी केली. 10 जुलै 2025 ला तहसील कार्यालयात घेतलेले बयान कुठे घाड केले हे कळतच नाही. सुजाता गावंडे यांचा आशीर्वाद दिसूनच येतो. दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटनाचे रवींद्र गव्हाळे, राष्ट्रीय उपाध्यक्ष कोनोली बारा, तसेच विदर्भ अध्यक्ष लक्ष्मणभाऊ घवघवे, तुकाराम शेलघरे, बंडू चव्हाण, संजय लांबट, नीलमताई चकोले यांनी तहसीलदार हिंगणा यांना निवेदन देण्यात आले. या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी. त्या तक्रारीत उमरीवाग पटवारी हलका नंबर 54 येथील सर्वे क्रमांक 109 या शेतीच्या नोंदणीकृत रजिस्ट्रेशन असून वरील मंडळ अधिकारी प्रवीण झिले यांनी शेतकऱ्यांचा फेरफार रद्द केले आहेत. करिता या बाबीकडे विशेष लक्ष देऊन कसूरदारवर निलंबनाची कारवाई करावी. तसेच कसूरदार व्यक्तीने 50,000 रुपये ची मागणी केली असता शेतकऱ्यांना व त्या शेतकऱ्यांनी 20,000 रुपये दिले. ही बाब उपजिल्हाधिकारी अनुप खांडे तसेच एसडीओ व तहसीलदार हिंगणा यांना याबाबत पत्र दिले असता आणखी काही पुरावे पत्रकारांना 5,000 रुपये देण्याची आमिष प्रवीण झिले यांनी दिली असून याबाबतीत कारवाई करिता निवेदन माननीय हिंगणा तहसीलदार भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी तर्फे देण्यात आले. या निवेदनामार्फत प्रकरण अधिकाऱ्यांनी दडपले तर शेतकरी संघटनेचे अध्यक्ष यांच्यातर्फे आंदोलन करण्याचा इशारा पत्राद्वारे देण्यात आला. नायब तहसीलदार हिंगणा यांनी 10 जुलै रोजीचे पत्र सुनावणीकरिता दिले असल्यास त्या माहितीचे बयान बाबत प्रक्रिया मागितली असता तर कसल्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही. सुजाता गावंडे, नायब तहसीलदार हिंगणा, नागपूर. CT India News साठी तालुका प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.